मित्रांनो नमस्कार. कोहम ते सोहम या पुस्तकाच्या विषयावर जे शंका समाधान आपण करत आहोत त्यातला आजचा सहावा भाग. कालच्या माझ्या व्हिडिओवरती एकाने खालती कॉमेंट केली, ती कॉमेंट मला महत्त्वाची वाटली म्हणून त्या कॉमेंटवरती आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. कॉमेंट काय आपण बघूया. कॉमेंटमध्ये ते म्हणतात, सर जर आपण कोहम ते सोहमची प्रॅक्टिस करून आपण इन्फायनाईट स्टेटमध्ये जात असेल तर मन, बुद्धी आणि शरीर याचं व्हायब्रेशन चेंज करायला EFT आणि सप्तचक्र शुद्धिक्रिया याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे का? नीलेश विटेकरी यांनी बहुतेक हा प्रश्न विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर देणं गरजेचं आहे. मुळात लक्षात घ्या, कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला दोन प्रमुख डायमेन्शन्स आहेत. पहिलं डायमेन्शन आहे आपलं मन, बुद्धी, अहंकार, आणि दुसरं आतलं डायमेन्शन आहे आपलं असण्याचं आहे, एक्झिस्टन्स, प्युअर प्रेझेन्स, चैतन्य. ओके, या दोन डायमेन्शनमध्ये आपण वावरत असतो. आता सर्वसाधारण माणूस या पहिल्या डायमेन्शनमध्येच अडकतो हे आपण काल बघितलं. तुम्ही असा प्रश्न विचारताय की जर आपण कोहम ते सोहमची प्रॅक्टिस करून आपण इन्फायनाईट स्टेटमध्ये जात असू तर या सगळ्या गोष्टी करण्याची गरज आहे काय? मुळात लक्षात घ्या, आत्ता आपल्याला ही सगळी संकल्पना इंटेलेक्च्युअली कळलेली आणि ह्यातून साधायचं काय की जे आपलं मन आहे, आपली बुद्धी आहे आणि आपला अहमभाव आहे, ही जी आपली एक पर्सनॅलिटी आहे, त्या अखंड पर्सनॅलिटी पासून बाहेर जायचं हे सोहम. त्याच्या बाहेर जाणं, त्याच्यातून बाहेर पडणं म्हणजे सोहम, बरोबर? सो इन्फायनाईट स्टेट जी आहे ती सोहमची आहे. आता हे नुसतं आपण जर प्रॅक्टिस म्हणून करायला लागलो तर ह्याची जी खरी जाणीव आहे की आपण ते निर्गुण निराकार चैतन्य आहोत, साक्षी आहोत, the observing presence आहोत. ऑब्झर्वर असा शब्द वापरत नाही मी आता, कारण अनेक लोकांना कन्फ्युजन होतं. The observing presence आहोत. तर मग ह्याची गरज आहे काय? लक्षात घ्या, तुम्ही अजून त्या प्रायमरी फेजमध्ये आहे. तुम्ही त्या शरीरबुद्धी अहंकारातून अजून बाहेर पडलेला नाही. पहिली गोष्ट. सो जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे बाहेर पडत नाही तोपर्यंत शरीर आहेच ना. शरीर आहे म्हणून हे सगळी अनुभूती आहे. सो शरीर आहे, मन आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे त्याच्यामध्ये आता तुम्ही असं म्हटलेलं आहे की EFT किंवा सप्तचक्र हे आपलं व्हायब्रेशन वाढवायला आपण जे करतो. नो, आपण व्हायब्रेशन वाढवायला EFT करत नाही, पॉवर टॅपिंग करत नाही. आपण आपल्या मनामध्ये जी दूषितता ट्रॅप्ड आहे, जे लॅक ट्रॅप्ड आहे, जी भीती ट्रॅप्ड आहे, जो तिरस्कार ट्रॅप्ड आहे, जी कमतरतेची भावना ट्रॅप्ड आहे, ह्या मनामध्ये ट्रॅप झालेल्या, ब्लॉक झालेल्या भावना काढायला आपण EFT करतो. आणि सप्तचक्र आपण ह्याच्यासाठी करतो की हे जे निर्गुण निराकार आहे त्याच्याशी सगळी आपली बॉडी माइंड अलाइन झाली पाहिजे. ती अलाइनमेंटमध्ये आली पाहिजे तरच ती तिथपर्यंत पोहोचू शकेल ना. सो ह्या दोन गोष्टी आपण व्हायब्रेशन बदलायला करत नाहीये, व्हायब्रेशन वाढवायला करत नाही. ह्याच्यामुळे व्हायब्रेशन वाढतं तो विषय वेगळा, पण we have to understand की हे आपण क्लेन्झिंगसाठी करतो आहे आणि सप्तचक्र आपण अलाइनमेंटसाठी करतो आहे. त्यामुळे जोपर्यंत शरीर आहे, त्याचं फंक्शन आहे, तोपर्यंत त्याची जी गरज आहे, समजा तुम्हाला उद्या ताप आला तर तुम्ही सोहमची प्रॅक्टिस करताय, तुम्ही निर्गुण निराकार आहे म्हणून त्या शरीराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, त्याला औषध द्यायलाच पाहिजे. समजा तुम्हाला जखम झाली तर त्याच्यावरती काहीतरी तुम्हाला मलमपट्टी करायलाच पाहिजे, कारण ते शरीर आहे. समजा मनाला तुमचा कुठला तरी धक्का लागला तर टॅपिंग करून तो धक्का जो आहे तो रिलीज तुम्हाला करता आलाच पाहिजे, कारण शरीर आहे. आपण पूर्णपणे शरीरातून मुक्त झालेलो नाही. जे लोक पूर्णपणे शरीरातून मुक्त होतात, शरीर मनातून मुक्त होतात आणि त्या इन्फायनाईट कॉन्शियसनेसमध्ये स्थिरावतात, त्यांच्यासाठी मग काहीच गरज नाही.
कारण तिथं एकदा तुम्ही विसावलात, एकदा तिथं स्थिरावलात, की मग शरीर कंप्लीटली, शरीर मन ऑटोमॅटिकली अलाइन होतंय. मग तिथला कचरा काढायची तुम्हाला गरजच नाही, कारण तुम्ही त्याच्यापासून मुक्त झालेले आहात. ते स्वतःला अलाइन करून घेतं मग. कारण तुम्ही द्रष्टा आहात ना. तुम्ही त्या मनामध्ये आलेली कोणतीही नकारात्मक भावना, नकारात्मक विचार ह्याला तुम्ही भीकच घालणार नाही, ह्याला तुम्ही एंटरटेनच करणार नाही, कारण तुम्ही ह्याच्यापासून अलिप्त झालेले असता. सो जो व्यक्ती पूर्णपणे अलिप्त झालेला आहे त्याच्यासाठी काही गरज नाहीये. पण जो अजून पूर्णपणे अलिप्त झालेला नाही आहे त्याच्यासाठी मात्र गरज आहे. आणि म्हणून ही गोष्ट समजावी तुम्हाला म्हणून आज हा व्हिडिओ केला. बऱ्याच लोकांचे बरेच प्रश्न यायला लागलेले आहेत, त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करतोय. बघूया किती समाधान मी तुमचं करू शकेन. धन्यवाद.